नमस्कार मित्रांनो, आता सोडा तुमच्या भविष्याची चिंता, कारण दोन हजार चोवीस मध्ये Post office म्हणजेच भारतीय डाक विभागाअंतर्गत अशी योजना राबवली जात आहे की प्रत्येक व्यक्तींना आपल्या भविष्याची चिंता करण्याची गरज नाही आहे. मित्रांनो, या योजनेअंतर्गत पाच हजार रुपयापासून ते दहा लाख रुपयापर्यंत विमा या योजनेअंतर्गत सहजरित्या प्रत्येक लाभार्थ्यांना दिलं जातं. मित्रांनो, ही योजना नेमकी कोणती आहे, ही योजना कशा पद्धतीने राबवली जाणार आहे, या संदर्भातील डिटेल्स माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. मित्रांनो, त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता नक्की शेवटपर्यंत पहा. दोन हजार चोवीस मधला हा अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ ठरणार आहे. तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, ही माहिती तुमच्यासाठी अतिशय महत्त्वपूर्ण आहे. भारतीय डाक विभागाच्या इंडिया पोस्ट पेमेंट्स बँकेमार्फत बजाज अलियान्झचा कॅशलेस अपघाती विमा पॉलिसी. आता या योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना लाभ कशा पद्धतीने दिला जातो, पाच हजार रुपयापासून ते दहा लाख रुपयापर्यंत याची पूर्ण डिटेल्स माहिती आपण या ठिकाणी समजून घेऊया. अपघाती मृत्यू जर लाभार्थ्यांचा झाला तर या योजनेअंतर्गत दहा लाख रुपयांचा विमा तात्काळ लाभार्थ्यांना दिलं जातं. त्यानंतर कायमस्वरूपी अपंगत्व जर आलात तर यासाठी सुद्धा दहा लाख रुपयांचा विमा दिला जातो. कायमस्वरूपी अंशतः अपंगत्व जर आला यासाठी सुद्धा दहा लाख रुपयांचा विमा या ठिकाणी दिलं जातं. मित्रांनो, त्यानंतर अपघातामुळे अंतर्गत रुग्ण दवाखाना खर्च जो आहे कॅशलेस म्हणून हा साठ हजार रुपये दिला जातो फक्त टाईप हॉस्पिटलसाठी. आता त्यानंतर अपघातामुळे बाह्य रुग्ण दवाखाना खर्च जो आहे यासाठी सुद्धा तीस हजार रुपयांचा खर्च म्हणून दिला जातो फक्त टाईप हॉस्पिटलसाठी. आता त्यानंतर पुढे जे सांगण्यात आलेले आहे, दवाखान्यात ॲडमिट असेपर्यंत दररोज एक हजार रुपयांचा विमा इथं लाभार्थ्यांना दिलं जातं. आता यामध्ये इथं दहा दिवसापर्यंत जर लाभार्थी ॲडमिट असेल तर त्यांना प्रति दिवसासाठी एक हजार रुपये, म्हणजेच याप्रमाणे दहा दिवसासाठी दहा हजार रुपये. मुलांचा शिक्षण खर्च जो आहे एक लाख रुपये प्रति वर्षासाठी. कुटुंबाला दवाखाना प्रवास जो आहे पंचवीस हजार रुपये जास्तीत जास्त दोन मुलांना प्रति वर्षासाठी.
आता मित्रांनो, जर अपघाती मृत्यू झाला, अंत्यसंस्कारासाठी लागणारा जो खर्च आहे पाच हजार रुपयांचा, हा सुद्धा या योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना दिलं जातं. मित्रांनो, आता आपण समजून घेऊया या योजनेमध्ये लाभ घेण्यासाठी वयोमर्यादा किती आहे. अठरा ते पासष्ट वयोगटातील लाभार्थी या योजनेचा लाभ घेऊ शकतात. आता या योजनेमध्ये जर तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर मात्र तीनशे शहाण्णव रुपये प्रतिवर्षी पोस्ट ऑफिसमध्ये तुम्हाला भरायचं आहे. मित्रांनो, या ठिकाणी उल्लेख सुद्धा करण्यात आलेला आहे, पॉलिसीचा लाभ घेण्यासाठी इंडिया पोस्ट पेमेंट बँकेत खाते अनिवार्य आहे. अधिक माहितीसाठी आपल्या पोस्टमॅन किंवा जवळच्या पोस्ट ऑफिसशी संपर्क नक्की साधा. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.